नमस्कार मंडळी, मी स्नेहा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करते. तर आम्ही आलो होतो नवीन घरी. तर हे आमचं नवीन घर आहे आणि हे आता सध्या भाड्याने दिलेलं आहे. तर इथे आम्ही आंब्याचं झाड लावायला आलो होतो. तर तेच चालू होतं इथे लावणं आणि मुलांचं चालू होतं खेळणं, इकडे तिकडे फिरायचं. तर इथे गुलाबाचं झाड लावलेलं होतं मी साईडला आणि इथे एक आंब्याचं झाड लावलं होतं. तर त्याच्यासाठीच आम्ही इकडे आलो होतो. तर खालीवर असं आहे हे घर. एखाद्या वेळेस म्हणजे आता सध्या तर त्याचं होम टूर वगैरे काही देता येत नाही. जेव्हा आम्ही इथे राहायला वगैरे येऊ तेव्हा त्याचा होम टूर मी नक्कीच तुम्हाला देईल. तर असं काही आहे छोटंसं गार्डन. तर त्यालाच आता थोडंसं झाडं वगैरे लावणं चालू होतं आमचं, एक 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 जे जसं मिळतील ते. तर आंब्याचं झाड हे आम्हाला लावायचंच होतं इथे, म्हणून ते लावलेलं आहे. आणि बाकी काही फुलांचे झाडं वगैरे असे आणायचे होते, पण म्हटलं ते त्यांचं पण भाडेकऱ्यांचं पण घरी जाणं येणं चालूच राहते. तर त्यांच्यामुळे म्हटलं ते म्हणत होते की जळून जातील वगैरे. तर बघू आता जर आणले वगैरे तर लावून देऊ. तर इथे आंब्याचं झाड जे आहे ते एका छोट्याशा डब्यात लावलेलं होतं. तर ते जे आहे डब्बा आता पूर्ण फोडणं चालू होता. तर झाड वगैरे लावून झालं आणि नंतर आम्ही आलो आईकडे, म्हणजे माझ्या सासूबाईकडे. तर तेथे जर शूट करणं झालं तर करेल. तर ह्या आहेत आमच्या आई. तर तिथे काही मी जास्त शूट वगैरे केलं नाही. तिथे डोसा वगैरे खाल्ल्यानंतर आणि निघालो थोडा वेळ बसून.
कुठे गेलता वीर? कुठे गेलता? ऐ छिछी छिछी बापा छिछी नको वीर, नो नो नो, उठ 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 उठ, छी होते हात ते. बुबू ये रे, बुबू ये ये ये. हा वीर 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 नाही याला नाही. हा वीर हात लावते मातीला, छिछीला. उतर ना मिस्टी.
तर आता वाजलेले आहेत संध्याकाळचे 6:30 आणि स्वयंपाक वगैरे करून घेतलेला होता आणि आता आम्ही बुलढाण्यासाठी निघालो होतो. त्याच्या आधी आम्हाला एक बेबी बघायला जायचं होतं, तर तिथे थोडंफार शूट केलेलं आहे. तर चला बघा तुम्ही पण.
मिस्टी चिन्मय काढत नाही म्हणते ती.
चला जाऊ द्या, चल बाय बाय.
हो रे, दिसला मला, दिसला.
होय काय
9 वाजता पोचलेलं आहे घरी आणि जेवण वगैरे झाले, आता 10 वाजलेले आहेत. सर्व आवरून पण झालं. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.